तब्बल 25 कोटी रुपयांच्या जुन्या नोटा बदलून देणारा एक व्यावसायिक गजाआड करण्यात आलाय. पारसमल लोढा असं या व्यावसायिकाचं नाव आहे. काल मुंबई विमानतळावरनं लोढा परदेशात जाण्याच्या बेतात होता, मात्र त्याआधीच आयकर खात्यानं त्याला अटक केली. पारसमल लोढानं कर्नाटकातील उद्योगपती शेखर रेड्डी यांचे 120 कोटी रुपये आणि दिल्लीतला वकील रोहित टंडन याचे 25 कोटी रुपये बदलून दिल्याचा आरोप आहे. ED अर्थात अंमलबजावणी संचालनालय पारसमल लोढाला दिल्लीतल्या कोर्टात हजर करेल. यानंतर त्याच्याकडे इतकी रक्कम आली कुठून याचा उलगडा होऊ शकणार आहे. आणि पारसमल लोढा नेमका कोण आहे जाणून घेऊया. काय पार्श्वभूमी आहे तर कोलकात्यामधील एक बडा उद्योजक आहे पारसमल लोढा. रिअल इस्टेट आणि खाणकामाचा त्याचा मुख्य व्यवसाय आहे. अनेक प्रकरणात पारसमल लोढा वादात अडकलेला आहे. पॉलिटिकल सेटलर अशी सुद्धा एक मोठी ओळख आहे पारसमल लोढाची. आणि शेखर रेड्डी कोण आहेत आणि हे सगळं प्रकरण काय आहे? दक्षिण भारतातले बडे उद्योजक आहेत शेखर रेड्डी. आयकर विभागानं टाकलेल्या छाप्यामध्ये 106 कोटी रुपये आणि 127 किलो सोनं जप्त करण्यात आलं आणि सध्या शेखर रेड्डी हे सीबीआय कोठडीत आहेत. तर रोहित टंडन कोण आहेत? तर नवी दिल्लीमध्ये ते वकील आहेत आणि आयकरच्या छाप्यामध्ये त्यांच्याकडनं 25 कोटी रुपये जप्त करण्यात आले आहेत. आणि या दोघांचेही पैसे पारसमल लोढा यांनी बदलून दिल्याचा आरोप आहे.